देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी काल पुण्यामध्ये रेस्कोर्स येथे झालेल्या जाहीर सभेत भटकता आत्म्याच्या संदर्भात वक्तव्य केलं आणि ते केलेलं वक्तव्य कोणाच्या संदर्भात होतं हे महाराष्ट्रातील जनता समजून आहे खरं म्हटलं तर मोदी साहेबांनी त्या ठिकाणी त्या व्यक्तीचं नाव घ्यायला काही हरकत नव्हतं कारण जे संदर्भ दिलेत त्यावरून महाराष्ट्रातील जनतेला त्या व्यक्तीचं पण जिवंत असणाऱ्या व्यक्तीला भटकते आत्मा म्हणणं हे कितपत योग्य आहे याचा देशाच्या पंतप्रधानांनी विचार करायला हवा होता मी एक छोटा कार्यकर्ता आहे पंतप्रधानांच्या बाबतीमध्ये मी वक्तव्य करणं योग्य आहे असं मला वाटत नाही परंतु एक नागरिक म्हणून ज्यावेळेला मी पंतप्रधानांकडे पाहतो तेव्हा त्या पदाची गरिमा राखणारा पंतप्रधान माझ्यासमोर येतो पण नरेंद्रभाईंनी मात्र काल अशा पद्धतीने एका व्यक्तीच्या बाबतीमध्ये भटकते आत्मा म्हणून हे केलं हे योग्य नाही माणूस गेल्यानंतर तो भटकता आत्मा होतो पण जिवंत व्यक्तीच्या बाबतीमध्ये त्याला भटकता आत्मा म्हणणं हे योग्य नाही एक नागरिक म्हणून मी नरेंद्र मोदी साहेबांच्या या वक्तव्याचा निषेध करतो